हल्ली thyroid चा त्रास खूप वाढला आहे. पूर्वी thyroid हा शब्द फार क्वचित ऐकायला यायचा, पण आता तर अनेक तरुण वयातल्या महिलांकडूनच मला thyroid चा त्रास आहे असं ऐकायला येतं. thyroid चा त्रास असेल तर झोप न येणं, हृदयाचे ठोके कमी जास्त होणं, अशक्तपणा येणं, वजन कमी होणं, हातापायाला कंप सुटणं, जुलाब होणं असे अनेक त्रास होतात आणि आज या समस्येचा सामना अनेक जण करत आहेत. हायपर thyroid वरती औषधोपचार, व्यायाम या सगळ्या गोष्टी आणि हे सगळे उपाय तर केले जातात, पण यामध्ये आहारसुद्धा महत्त्वाचा घटक मानला जातो आणि thyroid या त्रासावरती आहारसुद्धा औषधासारखंच काम करतो. त्यामुळे जर हायपर thyroid असेल तर नेमकं काय खावं आणि काय खाऊ नये याबद्दल सुद्धा माहिती असणं फार गरजेचं आहे आणि याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वात आधी पाहूयात की thyroid असताना नेमकं काय खायला हवं. नंबर वन, पौष्टिक खाण्याला महत्त्व द्यायला हवं. असे पदार्थ खायला हवेत ज्यामध्ये अनेक जीवनसत्व, खनिज आणि विकर असतील. यासाठी रोजच्या आहारामध्ये सुकामेवा, वेगवेगळ्या प्रकारच्या बिया, मशरूम हे पदार्थ खाणं आवश्यक आहे. या पदार्थांमध्ये समाविष्ट असलेलं कॅल्शियम, झिंक, लोह हे तत्व हायपर thyroid मुळे येणारी सूज रोखतात. या पदार्थांनी रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि हाडंही मजबूत होतात. नंबर टू, आहारामध्ये हिरव्या पालेभाज्यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. thyroid संबंधी त्रास असेल तर हिरव्या पालेभाज्या खूप लाभदायक ठरतात. तसंच ब्रेसिसेकी या परिवारातल्या ब्रॉकली, सलगम यासारख्या कंदमूळ वर्गीय भाज्या खाणं आवश्यक आहे. या भाज्या शरीरातील लोहाचा उपयोग व्यवस्थित करून घेतात. नंबर थ्री, आपला भारतीय स्वयंपाक मसाल्यांशिवाय होऊ शकत नाही, बरोबर? अनेक मसाल्यांमध्ये औषधी तत्व असतात. thyroid संबंधी आजारात आलं, हळद, काळी मिरी, लवंग आणि पुदिना यांचा समावेश आहारात असायला हवा. या मसाल्यांमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. अँटीऑक्सिडंट्समुळे thyroid ची लक्षणं कमी होतात. आता हायपर thyroid असल्यावरती काय खाणं टाळायला हवं हे पाहूयात. योग्य आहार जसा आपल्या समस्यांवरती उपाय असतो तसाच अयोग्य आहारामुळे आपल्या समस्या आणखी मोठ्या होतात. त्यामुळेच हायपर thyroid च्या बाबतीत काय खायला हवं हे जसं महत्त्वाचं आहे तसंच काय खाऊ नये याबाबतही पथ्य पाळणं फार गरजेचं आहे. नंबर वन, thyroid संबंधित समस्यांमध्ये आयोडीन हा घटक खूप परिणामकारक आहे. त्यामुळे आयोडीनयुक्त पदार्थ कमी खावेत किंवा टाळावेत. आयोडीनयुक्त पदार्थांच्या सेवनामुळे ग्रेव्स डिझीज सारखे thyroid संबंधित आजार होतो, जो हायपर thyroid ची लक्षणं आणखीनच वाढवतो. त्यामुळे दूध, पनीर, बटर यासारखे पदार्थ अगदी कमी सेवन करावेत किंवा टाळावेत. नंबर टू, ग्लुटनयुक्त पदार्थांचं सेवन टाळायला हवं, कारण यामुळे शरीरामध्ये सूज येणं, वारंवार ॲलर्जीचा त्रास होणं या समस्या निर्माण होतात.
गहू, सातू आणि ईस्ट सारख्या पदार्थांमध्ये ग्लुटन असतं, त्यामुळे हे पदार्थ टाळायला हवेत. नंबर थ्री, सोया या घटकाचं सेवनही thyroid समस्येत टाळायला हवं. सोयाबीनमध्ये आयोडीन नसतं, पण सोयाबीनपासून तयार होणाऱ्या टोफूचा अभ्यास करण्यात आला असून तो अभ्यास सांगतो की सोयामुळे thyroid समस्या गंभीर होते. नंबर फोर, दिवसभरात खाणं कमी आणि चहा कॉफी पिणं, चॉकलेट्स खाणं असं अनेक जणांच्या बाबतीत होतं. यामुळे तत्काळ ऊर्जा मिळते, पण तरीही यामुळे कॅफीन या घटकामुळे जीव घाबरणं, चिडचिड होणं, हृदयाचे ठोके वाढणं हे त्रास होतात. यामुळे thyroid चा त्रास आणखी वाढतो. त्यामुळे thyroid चा त्रास असणाऱ्यांनी सकाळी चहा कॉफी न पिता हर्बल चहा घ्यावा, पाणी किंवा ॲपल व्हिनेगर टाकून पाणी प्यायला हवं. अशा पद्धतीने हायपर thyroid असणाऱ्यांनी नेमकं काय खावं आणि काय खाऊ नये हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.